नमस्कार, Swadanchi Maifal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आंब्यांचं सीझन सुरू आहे तर तशी एक रेसिपी व्हायलाच हवी नाही का? तर आज आपण बनवतो आहे आंब्यांचे रायतं. खरं तर हे रायवळ आंब्यांचं बनवलं जातं, पण आपल्याकडे उपलब्ध असलेल्या कोणत्याही आंब्यांचा वापर करून आपण हे रायतं बनवू शकतो. आंब्याचे रायते बनवण्यासाठी थोडेसे अर्धवट कच्चे असे आपण आंबे घेतलेले आहेत. यातल्या चार आंब्यांचा मी धुवून साल काढून घेणार आहे, तर या दोन आंब्यांचा रस काढून घेणार आहे. तर रायत्यासाठी आपल्याला जे इतर साहित्य लागणार आहे ते असं दोन सुक्या लाल बेडगी मिरची मी घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची आठ दहा पानं, फोडणीपुरतं तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चवीपुरते मीठ, अगदी पाव चमचा असा मालवणी मसाला, दोन चिमूट मेथीदाणे, एक चिमूटभर हिंग. आपले आंबे चांगले गोडसर वाटत आहेत म्हणून अगदी छोट्याशा लिंबा एवढा गूळ मी इथे घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट व एक चिमूट हळद. चला फोडणी करायला घेऊया. कढई मी गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये साधारणपणे तीन चमचे तेल घालून घेत आहे. तेल तापलेलं आहे, यामध्ये आता आपण जिरं, मोहरी दोन्ही घालून घेतोय. मोहरी तडतडली आहे, आता यामध्ये आपण लाल मिरच्या घालून घेऊया आणि त्यानंतर हिंग व मेथीचे दाणे घालून घेऊया. यात आपण कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे. यामध्ये मी तीन लसणाच्या पाकळ्या ठेचून घालून घेत आहे. पाकळ्या मी साहित्यामध्ये दाखवायला विसरले होते. लसूण थोडासा तळला गेल्यावर यामध्ये आपण लाल तिखट, हळद व गरम मसाला जो घेतलेला मालवणी मसाला तो घालून घेतलेला आहे. हे थोडंसं परतून घेऊया. यामध्ये मी अगदी पाव ग्लास पाणी घालून घेते.
यात आता आपण हे आंबे आणि रस असं दोन्ही घालून घेतो आहे. अजून थोडंसं पाणी मी यात घालून घेते. गॅस मी वाढवलेला आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ आपण घालून घेत आहोत. आता गॅस बारीक करून हे आपण पाच मिनिटांसाठी शिजून देऊया. पाच मिनटं झालेली आहेत. मध्ये एकदा हे रायतं मी हलवून घेतलेलं होतं, पुन्हा एकदा हलवून घेऊया. यामध्ये आता आपण हे आंबे बऱ्यापैकी गोड असल्यामुळे मी इथे थोडासा गूळ घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणि आंबे किती गोड आहेत त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. पुन्हा एक पाच मिनटं झाकण ठेवून आपण हे शिजू देऊया. वाव, मस्त चविष्ट असं आंब्याचं रायतं शिजून तयार आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओल्या खोबऱ्याचा चव टाकू शकता. हे बघा, सगळे आंबे मस्त शिजून नरम झालेले आहेत. हे रायतं मी आता प्लेटमध्ये काढून घेते. हे रायतं आपण तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकतो किंवा असंच तोंडी लावायलासुद्धा वापरू शकतो.
काय मग कशी वाटली आजची आंब्याच्या रायत्याची रेसिपी? करून बघणार ना नक्की आणि प्रतिक्रिया तुमच्या आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेचच करा. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.